नमस्कार मित्र हो, बिग बॉस मराठी सीझन पाचमधील स्पर्धक जान्हवी किल्लेकर ही विशेष चर्चेत होती. आता जान्हवी एका नव्या मालिकेत दिसणार असल्याचं समोर येत आहे. बिग बॉस मराठी सीझन पाचमधील सर्वात जास्त वादग्रस्त वक्तव्य करणारी अभिनेत्री म्हणजेच जान्हवी किल्लेकर. भलेही जान्हवीला विजेतेपद मिळवता आले नसले तरीसुद्धा तिच्या कारणांमुळे ती विशेष चर्चेत होती. प्रेक्षकांनी अनेकदा तिच्या वागण्यावर नाराजी व्यक्त केली. आता जान्हवी छोट्या पडद्यावरील एका मालिकेत ती दिसणार आहे आणि या मालिकेचा प्रोमो देखील प्रदर्शित होताच नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. चला जाणून घेऊया तिच्या मालिकेविषयी. जान्हवी किल्लेकर लवकरच अबोली या मालिकेत काम करताना दिसणार आहे. गौरी कुलकर्णी, सचित पाटील, शर्मिष्ठा राऊत अशी दिग्गज कलाकार मंडळी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहेत. या गेल्या तीन वर्षात मालिका खूप रंजक ट्विस्ट आलेले पाहायला मिळत आहे. अनेक कलाकार या मालिकेत आले आणि गेले, मात्र मालिकेच्या कथानकामुळं अजूनही ही मालिका तग धरून आहे. अशातच आता मालिकेत आणखी एक मोठं वळण येत आहे. मालिकेत दोन नव्या पात्रांची एंट्री होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अबोली मालिकेत आता दोन नव्या पात्रांची एंट्री होते. बिग बॉस मराठी सीझन पाचमधील चर्चेत असलेली स्पर्धक जान्हवी किल्लेकर जान्हवी बिग बॉस मराठीनंतर आता अबोली मालिकेतून पहिल्यांदाच स्क्रीन शेअर करणार आहे. या मालिकेत ती पोलीस अधिकारी महिलेची भूमिका साकारणार आहे. तिच्या व्यक्तिरेखेचं नाव दीपशिखा भोसले असं आहे. सोशल मीडियावर या मालिकेचा हा नवा प्रोमो प्रचंड व्हायरल होत आहे. या प्रोमोमध्ये इन्स्पेक्टर दीपशिखा चौकशी करताना संशयिताला पट्ट्याने मारत असते. इतक्यात अबोली येऊन तिला अडवते आणि अंकुश सरांच्या पोलीस स्टेशनमध्ये चौकशी करण्याची ही पद्धत नाही आहे असं तिला ठामपणे सांगत असते. यावर ही आता अंकुशची नव्हे तर इन्स्पेक्टर दीपशिखा भोसले पाटीलची चौकी आहे असं ती उत्तर देते. पुढे ती म्हणते, कोणाचीही चौकी असो, जो कायद्याने चालणार नाही त्याला अबोली वकिलीचा हिसका दाखवणार, असं या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. तर तुम्ही सर्वांनी हा प्रोमो पाहिला का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मनोरंजन विश्वातील घडामोडींसाठी आजच पुणे फिल्म्स या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.